सर्वप्रथम सर्व नागरिकांना, अंबरनाथच्या सगळ्या माझ्या आज्यांना, आजोबांना, माझ्या लाडक्या भावांना, भाऊंना, बहिणींना, त्याचबरोबर मुलांना, सगळ्यांना माझ्याकडनं 2026च्या नवीन वर्षात खूप खूप शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे मी काही वर्ष माझ्या वडिलांसोबत जसं काम करत होतो, सुनीलजी चौधरी यांनी जसं शहरामध्ये काम केलं, त्याचप्रमाणे मी पुढे तुमच्या कुठल्याही कामासाठी मी हजर राहणार आहे आणि पुढे चांगली चांगली कामं करण्याचा माझा ध्यास आहे. मी ज्या दिवसापासून निवडून आलो आहे त्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासूनच मी कामाला सुरुवात केलेली आहे. तर माझ्या परिसरामध्ये कुठे कचरा असेल किंवा माझ्या परिसरातले SI किंवा मुकादम असतील, त्या सर्वांची आम्ही मीटिंग घेतली आणि त्यांना कुठे कुठे कचरा असेल ते क्लीन करायला लावला. त्याचबरोबर पाण्याची जिथे जिथे कमतरता लोकांना वाटते त्या एरियाजमध्ये आम्ही जाऊन तिथे नवीन लाईनचा शुभारंभसुद्धा कालच आम्ही केलेला आहे. MGPकडनं आम्हाला त्या लाईनचं प्रोव्हिजन करून दिलं त्यांनी आणि आपण पाण्याची समस्या झाली किंवा क्लीनलीनेसची समस्या झाली ह्याच्यावर पहिला भर देऊन ह्याची सुरुवात पहिले आपण केलेली आहे. जसं आपण म्हणतो की बाहेर करण्यापेक्षा पहिले आपल्या घरात सुरुवात केली पाहिजे, त्याचप्रमाणे मी प्रभागामध्ये सुरुवात केलेली आहे आणि आता पूर्ण शहराभर मला काम करण्याची इच्छासुद्धा आहे. आणि शहरामध्ये विविध सांस्कृतिक असतील किंवा कल्चरल चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज करण्याचा माझा हेतू आहे. त्याचबरोबर युवकांसाठी स्पोर्ट्सचे इव्हेंट्स करण्याचा माझा प्लॅन आहे. जसं मी पूर्वी अंबरनाथ आयडल म्हणून हा प्रोग्राम केला होता, त्याच्यामध्ये साधारण एक 1400 युवकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता. त्याचप्रमाणे आतासुद्धा चांगले चांगले मोठे मोठे इव्हेंट्स जे आहेत ते शहरासाठी देण्याचा माझा हेतू आहे. त्याचबरोबर युवा जो आहे तो खूप आता नवीन जो युवा आहे तो शिक्षित आहे आणि चांगल्या घरातनं आणि शिकलेला युवा आहे. तर त्यांना अंमली पदार्थांपासून मुक्त कसं ठेवायचं किंवा त्यांना त्यांच्यापेक्षा दूर कसं ठेवायचं, त्यासाठी माझा प्रयास कायम राहणार आहे की पुढे एज्युकेटेड जो युवा आहे त्यांचं जो स्किल आहे तो वेस्ट नको होण्यासाठी आणि आपल्या अंबरनाथला, आपल्या शहराला चांगली एक क्रिएटिव्ह लोकं लाभतील त्यासाठी या अंमली पदार्थ सेवन हा 100% अंबरनाथमधनं गायब झाला पाहिजे. त्याप्रमाणे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपले MP आहेत, त्यांनी अंबरनाथमध्ये येऊन शपथ घेतली होती की ड्रग फ्री अंबरनाथ आपण करायचं आहे, ही मोहीम राबवायची आहे. तर त्याचप्रमाणे आपण चांगले चांगले इथे वक्ते आपण अंबरनाथला बोलवू आणि ज्या लोकांकडे युवकांना प्रेरणा देतील आणि या पदार्थांपेक्षा पासून दूर करतील अशा चांगल्या वक्त्यांना आपण इथे बोलवू आणि त्यांचा सेमिनार इथे आपण ठेवूया. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन जे आहे त्यांनासुद्धा आपण एक पत्र आपल्याकडनं देऊ आणि त्यांच्यावर कडेकोट कारवाई करता येईल, जे लोक विक्री करतात त्यांच्यावर आपण जास्त भर द्यायला सांगू. नक्कीच मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमदार बालाजी किनीकर असतील, या सर्वांच्या माध्यमातून ह्यांना पत्रव्यवहार केल्यानंतर यांच्या माध्यमातून आपण चांगला स्टेप घेण्याचा प्रयत्न करू. असं CCTVचं काम पोलिसांकडनं सुरू झालं होतं, आता मला वाटतं त्याला काहीतरी ते थांबलेलं आहे काम. पुढे परत त्यांना निवेदन देऊन ते कामाला गती कशी देता येईल त्याच्यावर आम्ही भर देणार आहे. आपल्या अंबरनाथमध्ये आशिया खंडामधली दुसरी तिसरी नंबरची MIDC आहे आणि इथे केमिकल कंपनीसुद्धा आहे. त्या केमिकल कंपनीजनी नॉर्म्सच्या व्यतिरिक्त जर कुठे काम करत असतील आणि जास्त प्रमाणामध्ये जर पोल्युशन ते करत असतील तर त्यांना आमच्या युवा सेनेकडनं, शिवसेनेकडनं त्यांना नक्कीच आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना लेटर लिहिणार आहे आणि त्यांना विनंतीसुद्धा करणार आहे की अशा गोष्टींमुळे ते स्वतः इथे राहत नसतील पण आमच्या इथे जे नागरिक राहतात त्यांना ह्याचा त्रास नको हो, नाहीतर त्यांच्या कंपनीला बंद करण्यासाठी पण आम्ही लेटर आमचे जे MIDC minister आहेत त्यांना आपण देऊ. आणि आपल्या इथे अंबरनाथमध्ये बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही चांगले कामं करत असतो आणि ज्येष्ठ नागरिक भवनसुद्धा आपण इथे केलेलं आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यात जास्त या पोल्युशनचा त्रास होऊ शकतो किंवा लहान बाळांना होऊ शकतो, तर त्या लोकांना हा त्रास न होण्यासाठी आपण जे काही करायचं ते आपण नक्कीच करू. बघा, माझ्या वडिलांचे जे कॉन्सेप्ट असतात ते थोडेसे वेगळे असतात, क्रिएटिव्ह असतात. त्याचप्रमाणे पुस्तक नगरी हा कॉन्सेप्टसुद्धा त्यांनी करायला घेतलेला आहे आणि आम्ही गेली एक वर्षापासून आम्ही त्याच्यावर प्लॅनिंग करत होतो आणि आता मधु मंगेश कर्णिक साहित्य उद्यान जे आहे ते परत आता त्याचं रिडेव्हलपमेंट होत आहे. तिथे 1 लाख पुस्तकांची लायब्ररीसुद्धा बनत आहे. तर त्याच वेळेस आपण 1-2 लायब्ररीज ज्या आम्ही असं प्लॅनिंग केलं होतं की चहाची टपरी असो किंवा कुठलाही पब्लिक एरियाज असो किंवा प्रायव्हेट एरियाज असो, तिथे लायब्ररीज असल्या पाहिजे, तिथे पुस्तकं असली पाहिजे, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधली पुस्तकं असली पाहिजे आणि ते लोकांनी वाचली पाहिजे. तर हा जो कॉन्सेप्ट आहे हा नक्कीच मी 100% पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्की करेन. गेली 10 वर्ष आम्ही मराठी चित्रपट महोत्सव हे आम्ही करत आहोत आणि ह्या वर्षाला पण आम्ही चित्रपट महोत्सव आम्ही करणार आहे. आणि आपल्याकडे जसं बंदिस्त नाट्यगृह आहे त्याचप्रमाणे आपल्याकडे खुले नाट्यगृहसुद्धा आता नवीन होत आहे मधु मंगेश कर्णिक इथे उद्यानामध्ये. आणि आपण तिथे एकांकिका स्पर्धा असतील किंवा नवीन काहीतरी नाटकं आपल्याला आणता येतात का त्याचा आम्ही नक्कीच प्रयास करू आणि चांगली चांगली नाटकं आम्ही घेऊन येऊ. आणि मी स्वतः युवा कवी संमेलन असं करण्याचा माझा हेतू आहे, म्हणून अंबरनाथमध्ये आपण चांगले प्रोग्राम्स आपण आणू असा आमचा प्लॅन आहे. बघा, पक्षाकडनं जी मला आता रिस्पॉन्सिबिलिटी भेटलेली आहे, नगरसेवक म्हणून मला तिकीट भेटलं होतं आणि मी ती पुरेपूर पार पाडली. तर पुढे मला जर कुठे संधी साहेबांकडनं किंवा पक्षाकडनं भेटत असेल तर मी नक्कीच त्या गोष्टीसाठी मी प्रयत्न करणार आहे. स्वच्छ अंबरनाथ करण्याचा आपला प्रयास नक्कीच असणार आहे, म्हणजे कुठेही कचरा नसेल आणि अंबरनाथमध्ये हर घर जल हे सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा आहे अंबरनाथसाठी. त्याचमुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी अंबरनाथसाठी 210 कोटीचा निधी जो आहे नालंबी इथे आता पाण्याचं काम सुरू आहे ऑलरेडी. तर विविध ठिकाणी 15 जागेवर 25-25 लाख लिटरच्या टाक्या आता तयार होत आहेत. तर ज्याप्रमाणे आपल्याकडे अर्धा तास किंवा पाऊण तास पाणी यायचं, तर ते पाणी डबल तर नाही तरी पण एक साधारण अर्धा तासाने आपलं वाढेल आणि फोर्स वाढणार आहे पाण्याला. तर पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या, लाईट्स असतील, जे छोट्या छोट्या मूलभूत सुविधा आहेत त्या एकदम क्लिअर कट झाल्या पाहिजे. त्याच्यावर परत आपल्याला बोलायची गरज नाही अंबरनाथ शहराच्या लोकांना, असं मी करण्याचा प्रयत्न.